आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी संसदेत महाराष्ट्र सरकारकडून अतिवृष्टीग्रस्तांना केंद्राची मदत मिळवून देण्यासंबंधीचा अहवाल अद्याप प्राप्त झाला नसल्याचं स्पष्ट केलंय. यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील सरकारची चांगलीच अडचण झाली आहे. विरोधकांनी या प्रकरणी सरकारवर टीकेची झोड उठवत हे सरकार आहे की रयतेच्या जीवावर उठलेला रझाकार असा संतप्त सवाल उपस्थित केलाय. राज्य सरकारकडून शेतकऱ्यांची टिंगलटवाळी सुरू केल्याचा आरोपही विरोधकांनी या प्रकरणी केलाय. महाराष्ट्रात 2 महिन्यापूर्वी अतिवृष्टी झाली होती. त्यात राज्यात सर्वत्र विशेषतः मराठवाड्यातील शेतकऱ्यांचं अमाप नुकसान झालं होतं. त्यामुळे अनेक ठिकाणी शेतजमीन खरडून गेली होती. शेतकरी व विरोधी पक्षांनी तत्काळ मदतीची मागणी केली होती. त्यावर उपाय म्हणून राज्य सरकारनं काही हजार कोटींचं पॅकेज जाहीर केले होते. ही मदत मिळण्यापूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात पोहोचण्याची ग्वाहीही दिली होती. त्यानंतर राज्य सरकारनं अतिवृष्टीत झालेल्या नुकसानीचा अहवाल केंद्राला पाठवून केंद्राचीही लवकरात लवकर मदत मिळवण्याचा प्रयत्न सुरू करण्याचा शब्द दिला होता. पण आज केंद्रीय कृषी मंत्र्यांनी संसदेत बोलताना राज्य सरकारचा असा कोणताही अहवाल अद्याप मिळाला नसल्याचं स्पष्ट केलंय. त्यामुळे सरकारची अडचण झाली आहे. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे आमदार एकनाथ खडसे यांनीही या प्रकरणी फडणवीस सरकारवर निशाणा साधलाय. ते म्हणाले, केंद्राला प्रस्ताव पोहोचला नाही याचा अर्थ सरकार शेतकऱ्यांची टिंगलटवाळी करत आहे. अशा स्वरूपाचा प्रस्ताव हे तातडीनं केंद्राकडे पाठवायचं असतं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे या प्रकरणी फडणवीस सरकारवर निशाणा साधलाय. महाराष्ट्रात काही दिवसांपूर्वी झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांना अतोनात नुकसान सहन करावं लागलंय. अनेक ठिकाणी शेतातील माती देखील वाहून गेल्याच्या घटना समोर आल्या आहेत. अनेकांचा संसार उद्ध्वस्त झालाय, पशुधनाचं नुकसान झालंय. राज्यातील संकटात अडकलेला शेतकरी बांधवांना दिलासा देण्यासाठी संपूर्ण कर्जमाफी करा अशी आम्ही सर्वजणांनी मागणी केली आहे, परंतु सरकार कर्जमाफीबाबत गंभीर नाहीये.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.